19 वर्षांपूर्वी 11 जुलै 2006 रोजी मुंबई लोकल ट्रेनमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोट प्रकरणी शिक्षा सुनावण्यात आलेल्या सर्व 12 आरोपींची आज मुंबई उच्च न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. या बॉम्बस्फोटामध्ये 209हून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 11 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास माटुंगा, माहीम, बांद्रा, जोगेश्वरी, बोरिवली, कांदिवली, मीरा रोड या 7 रेल्वे स्थानकादरम्यान लोकलमध्ये बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोट प्रकरणी लष्कर ए तोयबा आणि सिमी या दहशतवादी संघटनांना जबाबदार धरण्यात आले होते. पोलिसांनी या प्रकरणात 12 जणांना अटक केली होती. विशेष मकोका न्यायालयाने 30 सप्टेंबर 2015 रोजी 5 जणांना फाशी तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरोधात उच्च न्यायालयात अपील दाखल करण्यात आले होते. या अपिलाबाबत आज न्यायमूर्ती अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या खंडपीठासमोर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. आरोपपत्र दाखल केलेल्या विरोधात कोणतेही सबळ पुरावे आढळले नसल्याने न्यायालयाने या सर्व संशयित आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या 12 जणांपैकी 2021मध्ये कमाल अन्सारी यांचे कोरोनामुळे तुरुंगात निधन झाले आहे. तर मोहम्मद फैजल, अतोर रहमान शेख, अतेशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी, नाविद हुसेन खान, आसिफ खान, तन्वीर अहमद अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख मोहम्मद अली आलम, मोहम्मद सादिद मुरगुब अन्सारी, मुजमिल अतौर रहमान शेख, सुहेल महमूद शेख आणि जमीर अहमद लतीफुर रहमान शेख यांना निर्दोष मुक्त करण्यात आले आहे. उच्च न्यायालयाने या सर्वांची निर्दोष मुक्तता केल्यामुळे बॉम्बस्फोट कोणी घडवले हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिला आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.